नमस्कार पुन्हा एकदा आपले स्वागत मित्रांनो ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारकांसाठी मोठी बातमी पेन्शनधारकांच्या या मागण्या पूर्ण होणार जाणून घ्या अधिक माहिती अडूच्या माध्यमातून कोणत्या चार प्रमुख मागण्या पूर्ण होणार आहेत तर पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका आणि सोबतच मोठी बातमी आपल्या मित्र सर्वांना सुद्धा शेअर करायला विसरू नका तर मित्रांनो ई पी एस पंच्याण्णव पेन्शन योजनेअंतर्गत पेन्शन प्राप्त करणारे निवृत्ती वेतनधारक अनेक वर्षापासून मूलभूत पेन्शन समस्या आणि पुरेशी पेन्शन वाढ करण्याची मागणी करत आहे पेन्शनची रक्कम अत्यंत आहे जी जगण्यासाठी अपुरी आहे या संदर्भात राष्ट्रीय संघर्ष समितीने माननीय खासदारांना त्यांच्या न्याय मागण्या देत मांडण्याचे आणि पेन्शनधारकांच्या कल्याणासाठी ठोस पावले उचलण्याचे आवाहन केले आहे पेन्शनधारकांच्या समस्या आणि मागण्या काय आहेत पी एस पंच्या पेन्शन मिळवणाऱ्या निवृत्ती सार्वजनिक सहकारी आणि खासगी संस्थांमध्ये तीस ते पस्तीस वर्ष काम केल्यानंतरही अत्यंत कमी पेन्शन मिळते सरासरी एका निवृत्ती वेतन केवळ अकराशे सत्तर रुपये मासिक पेन्शन मिळत आहे जे वृद्ध जोडप्यांच्या जगण्यासाठी अपुरे आहे तेरामध्ये किशोरी समितीने तीन हजार रुपये मासिक पेन्शन आणि मागे भत्ता देण्याची के शिफारस केली होती परंतु दोन हजार चौदा मध्ये ही पेन्शन रुपये निश्चित करण्यात आली होती सध्या छत्तीस लाखाहून अधिक पेन्शनधारकांना एक हजार रुपयापेक्षा कमी पेन्शन मिळत आहे याशिवाय पेन्शनधारकांना योग्य वैद्यकीय सुविधाही मिळत नसल्याने त्यांच्या अडचणीत आणखीच वाढ झालेली आहे चार प्रमुख मागण्या कोणत्या आहेत मित्रांनो पेन्शनधारकांची स्थिती सुधारण्यासाठी राष्ट्रीय समिती गेल्या वर्षापासून विविध बैठका आयोजित करत आहेत पेन्शनधारकांच्या प्रमुख मागण्या पुढील प्रमाणे आहेत पहिली आहे किमान पेन्शन वाढ मित्रांनो किमान निवृत्ती वेतन एक हजार रुपयावरून सात हजार पाचशे रुपये मासिक केले पाहिजे त्यात महागाई भत्त्याचे समावेश असावा अशी मागणी कोशियारी समितीच्या सिफारशीच्या अनुषंगाने आहे जी गेल्या दहा वर्षात वाढलेली मागाई लक्षात घेऊन करण्यात आलेली आहे दुसरी आहे पेन्शनधारकांना मोफत वैद्यकीय सुविधा मित्रांनो ई पी एफ पंच्याण्णव निवृत्ती वेतनधारक आणि त्यांच्या जोडीदारांना मोफत वैद्यकीय सुविधा देण्यात याव्यात तिसरी आहे उच्च पेन्शनचे फायदे सर्व निवृत्ती वेतनधारकांना कोणत्याही भेदभावशिवाय सर्वोच्च न्यायालयाच्या चार दहा दोन हजार सोळा आणि चार अकरा दोन हजार बावीसच्या च्या निर्णयानुसार वास्तविक वेतनावर उच्च निवृत्ती वेतनाचा लाभ देण्यात यावा नॉन ई पी एस पेन्शनधारकांना रुपये पाच हजार मासिक पेन्शन नॉन ई पी एस पेन्शनधारकांना रुपये पेन्शन देण्यात यावी केंद्र सरकारकडे तातडीने कारवाईचे आव्हान देशव्यापी आंदोलन आणि अनेक खासदार आणि मंत्र्यांच्या होऊनही पेन्शनधारकांचे प्रश्न अद्याप सुटलेले नाहीत पेन्शनधारकांची स्थिती दिवसेंदिवस बिकट होत असून पेन्शन वाढवता अनेक पेन्शनधारकांच्या मृत्यू होत आहे या कारणास्तव संसदेत सरकारने पेन्शनधारकांचा आवाज उठवावा आणि पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी कामगार मंत्री यांना भेटून या प्रकरणावर त्वरित कारवाई करावी पुन्हा पुढच्या नवीन अपडेट घेऊन तोपर्यंत धन्यवाद